Jitendra awhadनी केला प्रभू श्रीरामाचा अपमान. राम मांसाहारी होता असं जितुद्दीनकडून वक्तव्य. अयोध्येतील राम मंदिर बघून जितुद्दीनची मळमळ आली बाहेर. जितूद्दीन, तू खरंच औरंग्याची औलाद निघालास. एकीकडे हिंदूंच्या देवी देवतांना नावं ठेवत नास्तिकतेचा टेंभा मिरवणारा आणि दुसरीकडे जाळीच्या टोप्या घालून इफ्तार पार्ट्या आणि मदरशांमध्ये फिरणारा मुंब्र्याचा कोबरा जितुद्दीन आव्हाड यानं पुन्हा एकदा गरळ ओकली आहे.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? असं जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
यावेळेस अयोध्येतील भव्य राम मंदिर पाहून आधीच सुरू असलेली मळमळ आणि जळजळ जितुद्दीननं बाहेर काढली आहे. प्रभू श्रीराम वनवासात शिकार करून खायचे, राम हे मांसाहारी होते असं संतापजनक वक्तव्य करत जितुद्दीननं कोट्यवधी हिंदूंच्या भावना दुखावत प्रभू श्रीरामाचाही अपमान केलाय. मुंब्र्यात जाऊन दाढ्या कुरवाळायची सवय लागलेल्या जितुद्दीननं हिंदू विरोधी वक्तव्य केलं नाही तर किंबहुना त्याला झोप लागत नाही. त्यामुळेच सातत्यानं हिंदूंच्या देवी देवतांचा अपमान जितुद्दीनकडून सुरू असतो. त्यात सध्या देशात राम मंदिराच्या उद्घाटनापूर्वी जी काही वातावरण निर्मिती झालीय ती पाहून जितुद्दीनला अपचन होणं स्वाभाविक होतं. पण ही मळमळ बाहेर काढताना त्यानं थेट प्रभू श्रीरामांवरती टिप्पणी केल्यानं आता जित्याची लंका जळणार हे नक्की. पोलिसांनी चकमकीत मारलेल्या दहशतवाद्याचं केवळ मतांसाठी समर्थन करणं, मुंब्र्यात सुरू असलेल्या गोमांस विक्रीला समर्थन देणं, मुंब्र्यात जाऊन केवळ मतांसाठी जाळीदार टोप्या घालून हिंदूंना शिव्या देणं हे आव्हाड आणि त्याच्या मालकाचा जणू काही शिरस्ताच बनलाय. म्हणून आव्हाडचा मालकही एकीकडे मी देवधर्म पूजा वगैरे मानत नाही आणि मंदिरातही जात नाही असं अभिमानानं सांगतो, पण मुसलमानांच्या टोप्या घालून इफ्तार पार्ट्यांना जायला त्याला लाज वाटत नाही. आता तर थेट रामाची बदनामी करण्यापर्यंत या पिलावळीची हिंमत वाढली असून त्यामुळे मुंब्र्याचा कोबरा जितुद्दीन आणि त्याचा मालक बारामतीचा औरंगजेब या दोघांच्याही बेंबीत बाण वेळ आता जवळ आलीये हे नक्की.